थांबा थांबा थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा, युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे. तुम्ही ना पेपर दिला, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही U P S C clear बी करून घ्याल.
हं. हं.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना. अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा, युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे. तुम्ही ना पेपर दिला, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही U P S C clear बी करून घ्याल.
हं. हं.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना.
अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा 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 सांगा मग, कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा, युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हा. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे. तुम्ही ना पेपर दिले, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही युपीएससी क्लिअर बी करून घ्याल.
हां हां.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना, त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना. अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा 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 सांगा मग, कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा, युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हा. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे. तुम्ही ना पेपर दिले, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही युपीएससी क्लिअर बी करून घ्याल.
हां हां.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना, त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना.
अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे, तुम्ही ना पेपर दिला, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही U P S C clear बी करून घ्याल.
हं. हं.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना. अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे, तुम्ही ना पेपर दिला, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही U P S C clear बी करून घ्याल.
हं. हं.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना.
अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे, तुम्ही ना पेपर दिले, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही युपीएससी क्लिअर बी करून घ्याल.
हां हां.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना. अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीची एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे, तुम्ही ना पेपर दिले, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही युपीएससी क्लिअर बी करून घ्याल.
हां हां.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना.
अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीचे एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते. जरूरत जसं बँक कशी राहते का आपल्या जरूरत पडल्यावर सर्व्हर डाऊन होऊन जाते, तसंच रिश्तेदार आहे, जरूरत पडल्यावर कुठे चालले जाते, साथ नाही देत.
अ, स- हा, चला ठीक आहे, तुम्ही ना पेपर दिले, तुमचा पेपर बी चांगला गेला आहे, तर काही दिवसानंतर तुम्ही U P S C clear बी करून घ्याल.
हां हां.
तर तुम्ही आपल्या रिश्तेदाराला काय सजे सजेशन देणार आहात, काय संदेश देणार आहात तुम्ही?
मी रिश्तेदाराले आणि जे आसपडोस लोक आहे ना त्याले मी एक उत्तर देणं चाहतो.
हां हां, द्या ना. अरे थांबा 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 थांबा. अरे नाही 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 नाही, पाया नाही का, पाया नको लागा, पाया नको लागा. हा, तुम्ही छान ते आता आता तुम्ही ना युपीएससीची एक्झाम दिला आहे ना?
हो हो.
हो काय, तुमची खबर खूप फैलली आहे मोहल्ल्यामध्ये, म्हणून म्हटलं तुमचा इंटरव्ह्यू घेऊन घ्या आज.
जी.
हा हा हा, सांगा मग कसा गेला तुमचा पेपर?
मस्त गेला.
अच्छा अच्छा अच्छा, बढिया बढिया बढिया. आता सांगा युपीएससीचा you full form काय होते?
अं, उत्तर प्रदेश सर्व्हिस कमिशन.
अं, आता तुम्ही ना युपीएससीचा पेपर दिला आहे, तर तुम्हाला एक क्वेश्चन विचारू का?
हां हां. हा, विचारा ना.
हां हां, तर एक गोष्ट सांगा, या भारतातला सगळ्यात मोठा दानी कोण आहे?
हां. अं, मच्छरदानी.
अ, आणखी एक सांगा, हे जे तुम्ही युपीएससीचे एक्झाम दिला त्याच्यामध्ये तुमचे परिवारवाले, रिश्तेदार लोकांना साथ दिला का तुमच्या?
हां. अं, तुम्हाला तर माहीत आहे रिश्तेदार कसं राहते.